तर नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे, ज्याचं नाव आहे kaaybolto. आज मी एक भयकथा सादर करणार आहे आणि त्या भयकथेचं नाव आहे Paus. चला सुरू करूया. कथेचं नाव आहे Paus. रात्र खूप झाली होती. नितीश एका गावाच्या वाटेवर एकटा चालला होता. त्या वाटेवर चालता चालता सगळीकडे सर्वत्र अंधार होता आणि त्या वाटेवर चालताना थोडा थोडा पाऊस पण पडत होता. त्या वाटेवर चालून चालून तो खूप दमला होता, कारण झालं असं होतं की तो एका ट्रेकला निघाला होता. त्याचे मित्र आधीच पुढे गेले होते आणि तो मागे राहिला होता. एक वार त्यांनी घड्याळाकडे पाहिलं तर रात्रीचे 12:30 वाजले होते. शांतता, रिपरिप पडणारा पाऊस, रातकिड्यांची किरकिर, कुठेतरी थोडासा चंद्र आकाशात कधी झाकोळला जात होता तर कधी लख्ख बाहेर येत होता. अशा परिस्थितीत त्या गावाकडच्या कच्च्या वाटेवर तो एकटा चालला होता. दोन्ही बाजूला ऊसाची शेती. चालत चालत फक्त पावलांचा आवाज, चिखलामध्ये पावलं पच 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 पच, हाच फक्त आवाज. बराच काळ तो चालला असेल. पाठीवर सॅक. तो थोडं पुढे गेल्यानंतर त्याला जाणवलं, अरे पुढे एक दिवा दिसतोय. त्याला थोडं हायसं वाटलं. त्या दिव्याच्या दिशेने तो जवळजवळ पळू लागला. आता एव्हाना पावसाने पण खूप जोर धरला होता आणि हा हा म्हणता तो रिपरिप पडणारा पाऊस आता मुसळधार पडू लागला होता. तो त्या दिव्याच्या दिशेने पळत पळत त्या कच्च्या पक्क्या सडकीवर जात होता आणि त्याला कळलं की पुढे एक वयस्कर वृद्ध म्हातारा तो चाललाय. तो पळत पळत त्याच्यापाशी गेला आणि म्हणाला, काका, गडाला जायचा दरवाजा इकड, गडाला जायचा रस्ता हाच का? त्या वृद्ध माणसाने हातातला कंदील त्याच्या चेहऱ्याच्या दिशेने वळवला. कोण रे बाबा तू, कुठून आलास? हाय ग, अहो काका, शहरातून आलोय. मी तुम्हाला आवाज देणार होतो, पण पावसात काही ऐकू येत नाहीये. बर, आणि कुठे जायचंय कुठे बाळा तुला?
अहो ते गडावर जायचं आहे. काय झालं, माझे मित्र पुढे निघून गेले आणि मी एकटा मागे राहिलो. अच्छा, बरोबर, हाच रस्ता जातो गडाकडे. हो, धन्यवाद धन्यवाद काका. पण आत्ता रात्रीच्या वेळेला का रे मुलं तुम्ही अशी गडावर जाताय? अहो खरं संध्याकाळचंच जायचं होतं, पण काय सांगू ना, थोडा उशीर झाला. अच्छा, बरं. तुम्ही ह्या गावात राहता का? नाही नाही, मी असंच चाललोय. बरं बरं, मग तुम्ही गडाच्या दिशेने? हो, तिकडेच चाललोय मी, पण त्याच्या अलीकडे एक वळण आहे, मी तिथपर्यंत तुझी सोबत करू शकतो. अरे वा, बरंच झालं की, चला. नाहीतरी मला रस्ता माहितीच नाही आहे, त्यामुळे तुमची सोबत होईल मला. चल चल माझ्याबरोबर. त्या कंदिलाच्या प्रकाशामध्ये तो वयस्कर वृद्ध आणि आपला वाटसरू दोघं चालायला लागले. मुसळधार पाऊस चालू होता. त्या कंदिलातली वात अशी तेवत होती, कधी फडफडत होती, कधी ती अचानक विजेल असंही वाटत होतं. त्या वृद्ध माणसाने डोक्यावर एक पोतं, गुडघाभर धोतर आणि हातामध्ये एक पिशवी असा घेऊन तो चालला होता. काय हो काका, ही पिशवी कशाला? अरे काही नाही, पुढे शेत आहे तर त्यात थोडं धान्य काढायचं होतं. अच्छा, बरं, ओके. वेडाच आहे हा म्हातारा, रात्रीचं कोण धान्य काढायला जातं का? आणि ते सुद्धा एवढ्या पावसाचं. सकाळी जायचं ना. काही म्हणालास का? नाही नाही, मी काय, मी नाही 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 मी काय नाही, चला चला. नाही, मला वाटलं तू काही म्हणालास मला बरं. नाही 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 नाही, मी काही नाही म्हणालो. पण एक शंका आली डोक्यात, तुम्ही एवढ्या रात्रीचं धान्य काढायला जाताय? हो. का रे? नाही नाही नाही, काही नाही, असंच. रात्रीचं काढू नये म्हणतात ना. तो म्हातारा काही बोललाच नाही, तो शांत राहिला. पण आपल्या वाटसरूला मनात बरेच प्रश्न होते. रात्री 12:30 वाजता हा का धान्य काढायला जाईल? आणि हा आला ते आला, आपण एवढे लांब चालत आलो, मागे कुठलं गाव नाही सापडलं ना कुठलं गाव लागलं, आणि पुढे सुद्धा गावाचा जास्त तसं मागमूस नाही. मग हा कुठून कुठे चाललाय? हा कसा चाललाय?
काय रे, विचार कसला करतोयस? हां, नाही नाही, हां, काही नाही काही नाही. तुम्ही ह्या गावचेच का? हो का रे? नाही, मला असं विचारायचं होतं की म्हणजे <clears throat> साधारणतः किती वर्ष राहता गावात? का, तुला माझं वय किती वाटतं? हां, तर तुम्ही असाल 60-65चे. <laughs> 85 वय माझं. काही काय सांगता काका, 85 वय? अहो 85 वर्षी आमच्याकडे शहरात कोणी जगत पण नाही असेल, पण माझं वय तर खरंच 85 आहे बाबा. म्हणजे बघ, माझा जन्म, जाऊ दे ना काका, कशाला हिशोब लावायचा. पण मग अजून आता हे एवढं म्हणजे 2024 आलं तरी तुमच्याकडं बॅटरी बिटरी नाही, हे कंदील घेऊन का फिरताय? अरे बाबा, आम्ही जुनी माणसं, आम्हाला काय तुमच्या त्या बॅटऱ्या बिटऱ्या कळणार. अहो काका, सोपं असतं ते, काही नाही, फक्त एक पुढचं बटन दाबलं की बॅटरी चालू. मला कंदीलच आवडतो. तो वयस्कर माणूस थोडासा चिडल्यासारखा वाटला. तसं आपला वाटसरू पण शांत बसला. दोघे चिखल तुडवत तुडवत अजून एक फरलांग दोन फरलांग चालले. चालत असताना त्या वाटसरूच्या मनात भरपूर शंका कुशंका. हा रात्रीचा एकतर एवढा चाललाय आणि म्हणतो धान्य गोळा करायचं आहे. एवढ्या भर पावसात धान्य कोण गोळा करतं? दुसरी गोष्ट, 2024 उजाडलंय आणि हा माणूस अजून कंदील घेऊन फिरतोय. एखादी टॉर्च किंवा एखादी बॅटरी बिटरी काहीच नाही, असं कसं शक्य आहे? काहीतरी गौडबंगाल आहे. म्हणून त्या वाटसरूनी त्या माणसाकडे परत एकदा त्याला निरखून पाहिलं. तो माणूस खूप मंद गतीने चालत होता. अरे हा तर खूप शांतपणे चालतोय, मग आपण तर आपल्या स्पीडने चालतोय, पण तरी असं कसं? नाही नाही, माझे काहीतरी विचार वेगळे होतात, मी उगाच काहीतरी वेगळे विचार करतोय. तेवढ्यात त्याला काहीतरी सुचलं. काका, मला एक सांगा की मग काय सध्या कुठलं नवीन काही पाहिलं का, सिनेमा बिनेमा काही? अरे बाबा, इथे गावात कुठले आले सिनेमा आणि काय? अच्छा, पण आता काहीतरी पाहिला असेलच ना तुम्ही? हो पाहिला. तो तुमचा कोण तो शम्मी कपूर काय तो, त्याचा सिनेमा पाहिला. शम्मी कपूरचा? हो, परवा लागला होता.
आमच्या इथं तंबूतल्या त्या तुमच्या काय म्हणतात ते थिएटरात. अच्छा अच्छा, <laughs> बरं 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 बरं. हा म्हातारा नक्कीच मूर्ख आहे किंवा मला मूर्खात काढतोय. शम्मी कपूरचे सिनेमे आत्ता 2024मध्ये तंबूमध्ये कोण बघणार का हा? अरे बापरे, नाही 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 नाही, हा माणूस नाही की काय? तसा वाटसरू थोडासा दोन पावलं थबकला. काय रे, थांबलास? नाही, मी विचार करत होतो, आपण बराच वेळ चाललोय, अजून काही गाव येईना हो, किंवा मला ते गडाचं ते काही फाटा येईना तिथून. अरे इथून पुढे गेलास की लगेचच आहे. अच्छा बर. नाही, मी म्हटलं पाऊस आता थांबला आहे तर थोडं जरा कुठेतरी थांबावं आडोशाला. तुम्ही जा तिथं पुढे. वेडा वेडा आहेस की काय? एकतर मुसळधार पावसाचे दिवस आहेत, आडोशाला थांबशील आणि जर भरपूर पाणी आलं तर कुठेतरी अडकून पडशील. चल माझ्याबरोबर सरळ चल. भीत भीतच तो वाटसरू चालत चालत पुढे आला. चालत चालत पुढे येताना तो आपला एकदम एकदम अशी शीळ त्याच्या तोंडातून निघून गेली. दोघंच जण त्या अखंड वाटेवर चालत होते. ना कोणी मागे ना कोणी पुढे, ना कुठेही प्रकाश, फक्त दोघांच्या पावलांचा छप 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 आवाज. सोबतीला काय तो फक्त तो कंदील आणि त्यातली ती फडफडणारी वात. बाकी ते सारं विश्व शांत होतं, चुपचाप, चिडीचूप. आता चंद्रही कुठेतरी लपला होता. अख्खा आसमंत ढगाळलं होतं. भले पाऊस थांबला असेल तरी सोसाट्याचा वारा सुटला होता. त्या वाटसरून एकदा घड्याळात पाहिलं तर जवळजवळ रात्रीचे 1:45 झाले होते. चल आलो बघ आपण. त्या वाटसरून एकदम चमकून त्या वयस्कर माणसाकडे पाहिलं. अरे असं काय बघतोयस माझ्याकडे? तुला म्हटलं होतं ना मला गडाच्या अलीकडे एका फाट्यावर जायचंय, तिथून आतमध्ये जाणार मी.
हो, हा काय, हा आला उजव्या बाजूचा फाटा. आता इकडनं मी उजव्या बाजूला जाणार, तू सरळ गडाकडे जा. आणि हो, गड इथून जवळ आहे, त्यामुळे पटापटा पहिले पायथ्याशी पोच. पायथ्याशी रामाचं दुकान आहे, कदाचित झोपला पण असेल मेला, पण त्याला उठव आणि त्याला विचार पहिले तुझे मित्र वर गेलेत का नाही ते, तर तो उगाच एकटा नको वर चढायला लागू. हो हो, धन्यवाद हा काका, तुमची खूप मदत झाली. चला, सुटलो बाबा एकदा ह्याच्यातून. मला त्या म्हाताऱ्याची खूपच भीती वाटत होती की बाबा हे नक्की काय प्रकरण आहे. अरे पण ह्यांनी कुठे धान्य घ्यायला कुठे थांबला नाही यार. नाही का थांबे ना, आपल्याला काय करायचं आहे, आपण सही सलामत पोहोचलो ना बास. चल मग येतो मी. आणि पोरा, असं रात्री अपरात्री प्रवास नको करत जा, लोकांबरोबर जावं, असं नाही करू. हो हो काका, नाही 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 करणार मी असा प्रवास. तो माणूस वळला आणि तेवढ्यात त्या वाटसरूंनी त्या वृद्धाला हाक मारली. काका, काय रे, काय झालं? अहो ते जरा माझ्या बॅगेतलं पाणी काढता का प्लीज? हा प्लीज. अच्छा अच्छा, हो एक मिनिट. हे घे पाण्याची बॉटल. ते प्लीज माझ्या जरा पायावर टाका ना, फार चिखल झाला आहे आणि त्याच्याने माझे बूट फार घाण झालेत. अजून परत पुढे एवढं चिखल तुडवत जायचं आहे तर ते पाय रुतायला नकोत, तर सगळे पाय माझी पॅन्ट घाण होईल. अरे एवढंच ना, मग काय. तो वृद्ध पाण्याची बॉटल घेऊन खाली वाकला आणि पाण्याची बॉटल तिथेच ठेवून त्यांनी धूम ठोकली. तो वाटसरू त्याच्या मनात मग प्रश्न आला, अरे काकांना काय झालं, एवढे काय घाबरले? अच्छा, बहुतेक त्यांना माझे उलटे पाय दिसले असावेत. जाऊ दे, ह्या पावसाळी रात्रीसुद्धा एक वाटसरू मला एकटा सोडून गेलाच परत. माझा हा प्रवास कधी संपणार काय माहिती. तुम्ही येणार माझ्याबरोबर प्रवासाला? बस. तर मित्रांनो, ही होती आजची आपली गोष्ट. मी अपेक्षा करतो तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल. तर त्यामुळे मला फक्त कमेंटमध्ये सांगा की या गोष्टीचा बेस्ट पार्ट तुम्हाला कुठला आवडला, आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. धन्यवाद.